वेदू होती, कशासाठी थांबला रे बेटा तू? हा, काय येऊ राहिलं? पार्सलसाठी थांबला का? बरं बरं, ठीक आहे. काय रे पार्सलमध्ये? हा, गाडी आहे. कोण पाठवलं रे तुझ्यासाठी पार्सल? मामानं पाठवलं का? बरं बरं, पाहू आता पार्सल येऊ दे, पाहू काय आहे ते. ठीक आहे. आहे, त्यांनी पाठवलं आहे ते.
कोण?
आहे, सांगतो तुम्हाला.
नाही, जसं आता सांगायचं अर्थ की आता जर डॅमेज वॅमेज असलं तर आताच रिटर्न होते ते.
अच्छा अच्छा, हो ना, बरोबर आहे ना.
ते हे राम इकडं आहे.
हां हां.
हे.
चेक करू शकतो ना खोलून आधी?
चेक म्हणजे तुम्हाला डॅमेज चेक करून देईल फक्त मी.
अच्छा.
चालू पण जर काही प्रॉब्लेम आहे, टेक्निकल आला तर तुम्हाला रिटर्न रिप्लेस करता येईल.
लॅम्बोर्गिनी आहे मला तो मोठी ट्रक आला.
अच्छा.
हे बरोबर आहे ना लाल?
कलर, हा.
हा, बरोबर आहे ना. लालच होता पप्पा.
प्रॉब्लेम नाही, रिटर्न रिप्लेस होऊन जाते ते.
नाही नाही.
ते वस्तू त्याच्यात आहे म्हणून 900ची आहे ना ते.
हो, बरोबर आहे.
खेळली. ते लोक टाकी झाली अजून सुचत नाही.
माझं एक पार्सल आणखीन होतं राजू, ते तुम्हाला दाखवतो मी, चेक करून सांगता बरं तुमच्याजवळ आहे का?
मोठा आहे की लहान आहे?
मोठा आहे.
मोठं मग मोठं आहे.
हां.
ॲटोवाला आहे.
ॲटोवाला आणीन का?
आता चालू असेल, आता थोडं थोडं लोड वाढेल आहे.
त्यांना राजू त्या दिवशी ऑर्डर आला, त्याला म्हटलं येत आलाच नाही तो, रिप्लेसमेंट टाकलं त्यानं, वापस नेलं. ते असं होऊ शकते का मला OTP बिना?
काय काय झालं म्हणता तुम्ही?
बिना OTPचं वापस नेऊ शकते का मला तो मला पार्सल?
वापस कसं झालं मग वापस?
म्हणजे मी त्याला, तो म्हणे, मी म्हटलं मी घरी नव्हतो, त्याला म्हटलं तू ये, मी 5 मिनटात येतो आणि तो आलाच नाही.
पहा बरं काय आता हे तुम्ही पाहून घ्या पहिले काय.
हां.
ते पहिले चार्जिंग केबल आहे.
हां हां.
आला नाही म्हणजे डबल.
तर पहा रे बा पोट्टे हो, तर आमच्या वेदूचं गिफ्ट आलेलं आहे आता. आणि हे कोणं पाठवलं हे तुम्हाला मी लाईव्हमध्ये सांगणार किंवा आता ब्लॉगमध्ये बी सांगणार आहो. आणि हे गाडी पाहून घ्या पहिले, हे लय खतरनाक गाडी आहे, बाप रे बाप. पण आता वेदूची किस्मत हे बघा, वेदू बिमार होता, 4-5 दिवस झाले बिमार होता. हा, वेदू 4-5 दिवस बिमार झाला आणि जसा गिफ्ट आलं, पार्सल आलं, निरा वाटच पाहत जाय रोडावर पार्सलची. थांबा आता, हे बाय, गेट खोल रे, गेट खोल. अरे बाप रे, लय डेंजर आहे रे.
अरे बाप, मला मारशील ठोस. अरे अरे, गेली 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 गेली. इकडे आण दिली, इकडे आण. अरे वा, अबे इतकी दूर.
Thank you म्हण ना मामाले, आशू मामाला thank you म्हण ना.
हा.
Thank you.
Ashu मामाला thank you म्हण ना.
Thank you मन.
काय?
Thank you.
आवडली ना तुला सांग त्यांले, का आवडली का नाही तुला सांग लवकर. किती खुश झाला तू सारं सांग. 2 मिनटं सोड ना आता ते गाडी, तुलेच खेळा लागत ना. तू किती खुश झाला सारं सांग.
लय.
बोल ना याच्यात, सांग ना.
लय खुश झालो मी.
हा.
लय खुश.
ले खुश किती किती thank you करा लागत की बा मामा thank you, मला लय खुशी झाली म्हणा तुम्ही गाडी पाठवली, असं बोलायचं चांगलं.
2-3 दिवस झाले किती वाट पाहायचं नाही राहतो, रस्त्यावर
तुले रस्त्यावरच उभा आहे किंवा कधी गाडी येते, कधी गाडी येते, कधी गाडी येते. आणि आता गाडी आल्या तर बा गोष्टही नाही घेऊ राहिला, खेळू राहिला आता. हे बा किती मोठं पार्सल आहे. तर खरंच खरं आशू दादासाठी काय मॅसेज द्यायचा तुले सांग.
आशू दादाले thank you, वेदू गिफ्ट पाठवलं.
तर तुम्ही हे जे गिफ्ट पाठवलं ना, त्या गिफ्टमध्ये माझ्या पोराची अर्धी तब्येत ठीक झाली. दवाई गोळ्या कामी नाही आल्या, पण तुमचं गिफ्ट कामी आलं. कारण की त्याची 4-5 दिवस झाले तब्येत खराब होती, आहे की नाही हो?
4-5 दिवस झाले तब्येत म्हणजे काही खाय नाही, काही नाही, बरोबर नाही, खेळायला लागला.
आणि त्याच्यातच मग तो तुमच्या गिफ्टची वाट पाहत जाय, काही येते पार्सलवाला, काही येते, त्याला फोन लावा, काय काय म्हणस रे तू. तर खरंच तुमचे गिफ्ट म्हणजे हे आम्हाला वेदूसाठी दवाई झाली. टणटण झाला तो, पा कसा खेळू राहिला. नाही तर निरा 4 दिवस झाले पलंग नाही सोडला होता त्यानं. खरंच खरंच धन्यवाद आशू दादा. अरे हे इकडं हां कर. इकडे तिकडे मारू नको वेदू ते.